यवतमाळ महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांचे चुलत भाऊ सुधीर देशमुख यांचे महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांना समर्थन. सुधीर देशमुख हे संजय राठोड यांचे समर्थक. संजय देशमुख महाविकास आघाडीकडून उमेदवार असल्यानं सुधीर देशमुख यांनी केली भूमिका स्पष्ट. संजय देशमुख यांचा मी राजकीय व वैचारिक विरोधक आहे, आज नाही अनेक वर्षापासून आहे. माझं समर्थन हे राजश्री पाटील यांना आहे.
माझं समर्थन महायुतीच्या उमेदवार सौ राजश्रीताई पाटील यांना समर्थन आहे. मी संजय भाऊ राठोड यांचा मी समर्थक आहे, त्यामुळे मला महायुतीसोबत राहणं हे अनिवार्य आहे आणि मी कोणाचा विरोधक नाही आहे. परंतु काही लोकांचे विचार, काही लोकांची कृती, आचार विचार याचा मी विरोधक आहे. त्यामुळे राजश्रीताईंच्या खांद्याला खांदा लावून मी या उमेद या इलेक्शनमध्ये, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांच्यासोबत आहे आणि त्यांचाच विजय होणार आहे हे मी आज निश्चितपणे सांगतो. जी काही हवा तयार झाली असेल, केली असेल, ती सगळी हवा आणखीन दोन तीन दिवसात निघून जाणार आहे आणि राजश्रीताई यांचा यांच्या धनुष्यबाणाच्या या चिन्हाचा शंभर टक्के विजय होणार. माझा लहान भाऊ आहे संजय देशमुख, माझा लहान भाऊ आहे, मी त्याचा विरोधक नाही आहे. त्याच्या कृतीचा, त्याच्या विचाराचा, त्याच्या आचरणाचा विरोधक आहे मी. मी याच्या आधी होतो, याच्या आधी दोन वेळ संजय देशमुख पराभूत झाले, त्यावेळेस मी त्याच्या विरोधातच होतो. राजकीय विरोध आहे मला माझा त्याला, बाकी कौटुंबिक विरोध नाही आहे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.